1972चा काळ, परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातलं मानवत गाव. त्या मानवतमध्ये नगर परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेला उत्तमराव बारहाते नावाचा गर्भश्रीमंत व्यक्ती राहायचा. पैसा असल्यामुळं त्याला गावात भयान मान होता. एक दिवस त्याची नजर पडली गावातल्या पारधी वस्तीवरील रुक्मिणी नावाच्या महिलेवर. त्याला रुक्मिणी आवडली. रुक्मिणीचा हातभट्टीची दारू काढायचा धंदा होता. उत्तमरावानं तिला आपल्या वाड्यात राहायला आणली आणि तिच्यासाठी नवीन वाडा सुद्धा बांधला. रुक्मिणीनं तिथंही हातभट्टीचा धंदा सुरू केला. धंदा व्यवस्थित चालू होता, पण बराच काळ गेला तरी रुक्मिणीच्या पोटी पोर काय जन्माला आलं नाही. त्यासाठी पुढं ती गणपत सावळे नावाच्या मांत्रिकाच्या आहारी गेली. मांत्रिक गणपतनं तिला तुझ्या वाड्यासमोरील पिंपळाच्या झाडावर मुंजा राहत असल्याचं सांगितलं. त्या मुंजाला सुंदर मुली आवडतात आणि तू त्या मुंजाची इच्छा पूर्ण केलीस, त्याला बळी चढवलेस तर तुला गर्भ राहील, तुला पोरं होतील, असं त्या मांत्रिकानं रुक्मिणीच्या डोक्यात भरवलं. मग त्यानंतर पोरासाठी बेभान झालेल्या रुक्मिणीनं मानवतमध्ये अक्षरशः रक्तांचा सडा पाडला. त्या दिवसापासून मानवतमध्ये सुरू झाला अंधश्रद्धेतून क्रूरतेचं टोक गाठलेला चित्तथरारक खेळ, ज्यामध्ये एकामागून एक 11 जणांची हत्या झाली आणि मानवत सकट देश हादरून गेला. पुढं खुद्द शरद पवार यांनी त्या प्रकरणी लक्ष घालून विधानसभेत मुद्दा मांडला आणि CID team मानवतमध्ये पाठवली. पुढं मग त्या पोलीस अधिकाऱ्यानं कसा मानवत हत्याकांडाच्या गूढ केसचा गुंता सोडवला त्याची स्टोरी सिनेमा किंवा वेबसिरीजला लाजवेल अशी आहे. नुकतंच सोनी लिव्हनं या हत्याकांडावर आधारित manwat murders नावाच्या सस्पेन्स थ्रिलर वेबसिरीजचा टीजर लॉन्च केला आणि पुन्हा एकदा ती केस चर्चेत आली. नेमकं काय घडलं होतं तेव्हा त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, काळी जादू, झाडाखालचा मुंजा, गुप्तधन, चिटकूळ आणि ते मिळवण्यासाठीची कर्मकांड, नरबळी या गोष्टी आजच्या काळात तुलनेनं कमी ऐकायला मिळतात. पण स्वातंत्र्यानंतरही पहिली 30-40 वर्ष देशाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून अशा बातम्या ऐकू यायच्या. त्यानंतर बऱ्याच काळानं महाराष्ट्रात अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधात कायदा लागू झाला आणि तशा घटना कमी झाल्या. नाशिक, कोल्हापूरचे काही अपवाद वगळता. पण मंडळी, काल सोनी लिव्हनं रिलीज केलेला मानवत हत्याकांडावरील वेबसिरीजचा टीजर पाहिला आणि 50 वर्षांपूर्वी अवघ्या महाराष्ट्राला हादरवणाऱ्या त्या क्रूर घटनेची आठवण ताजी झाली. म्हणजे 1972च्या दरम्यान मराठवाड्यातील एका गावातून एकामागोमाग एक लहान मुली आणि बायका गायब व्हायला लागल्या. त्यांचे छिन्न विच्छिन्न मृतदेह शेतात, विहिरीवर, वावरात सापडू लागले. जवळपास नोव्हेंबर 1972 ते जानेवारी 1974 दरम्यान हा सगळा प्रकार सुरू होता. पण त्या सर्व हत्यांचं गूढ काही मात्र उलगडत नव्हतं. जे मृतदेह सापडायचे त्यांची अवस्था भीषण असायची. म्हणजे कोणाच्या गुप्तांगावर जखमा, कोणाचे हात किंवा बोटं कापलेले, कोणाचं मुंडकं छाटून टाकण्यात आलेलं किंवा कोणाच्या छातीचा भाग कापलेला अशा अवस्थेत मृतदेह मिळायचे.
दरम्यान पहिले 6 खून होईपर्यंत ते सिरियल किलिंगचं हत्याकांड आहे याची कुणाला खबर नव्हती. पोलीस प्रशासनापुढं मोठं प्रश्नचिन्ह होतं, नेमकं काय झालं होतं, त्या लागोपाठ होणाऱ्या हत्यांचं नेमकं गूढ काय होतं, कोण होता खुणामागचा सूत्रधार. एका मागोमाग एक मुली गायब होत होत्या तरी कुणाला त्या प्रकरणाचा सुगावा कसा लागला नाही, असे अनेक प्रश्न होते आणि उत्तराचा काही मागमूस नव्हता. अगदी सुरुवातीपासून बोलायचं झालं तर 14 नोव्हेंबर 1972 रोजी गयाबाई सखाराम गच्छवे ही 10 वर्षांची चिमुरडी गोवऱ्या गोळा करायला म्हणून दुपारी घराबाहेर पडली. घरापासून अगदी जवळ, पण कडूस पडायला लागलं तरी ती घरी आली नाही. तेव्हा तिच्या पालकांनी शोध सुरू केला. ती अख्खी रात्र गेली, दुसरा दिवस उजाडला तरी तिचा पत्ता लागला नाही. पुढचे 2 दिवस गावभर शोधलं तरी गयाबाईचा कुठेच तपास लागत नव्हता. तिसऱ्या दिवशी तिचा मृतदेह उत्तमराव बारहाते यांच्या शेताजवळच्या ओढ्यात पडलेला सापडला. तिच्या डोक्यावर मारल्याची खूण आढळली आणि गुप्तांगावर जखम झालेली होती. त्या घटनेला जेमतेम 15 उलटला असेल तेवढ्यात शकिला अल्लाउद्दीन ही 9 वर्षांची पोर सुद्धा गायब झाली. तीही सरपण आणायला म्हणून बाहेर पडली होती, ती परतलीच नाही. तिचा मृतदेह 3 किलोमीटर अंतरावरच्या एका शेतात आढळला. पुन्हा तशा जखमा, शरीराची विटंबना झाल्याचा संशय होताच. त्या दोन्ही गरीब घरच्या मुली, त्यामुळे सुरुवातीला त्यांच्या हत्येचा तपास करण्यात पोलीस यंत्रणेनं जास्त काही आगतिकता दाखवली नाही. एकदम संत गतीने तपास सुरू होता. त्यात फेब्रुवारी महिन्यात 35 वर्षांची सुगंधा सुंदर्या मांग या पारधीवाड्याजवळ राहणाऱ्या महिलेचा मृतदेह सापडला. ती वेताच्या टोपल्या विणायची आणि म्हणून त्यासाठी लागणारे बांबू आणायला ती शिंदीच्या बाणात गेली होती. त्यावेळी मागून तिच्यावर कोयत्यानं हल्ला करून तिचा जीव घेतला होता. पुढे एप्रिल महिन्यात पुन्हा 10 वर्षांची नसीमा सय्यद करीम ही खाटकाची मुलगी एकाएकी गायब झाली. दुसऱ्या दिवशी तिचाही मृतदेह सापडला, ते सुद्धा भयानक स्थितीत. मृतदेहाला डोकं नव्हतं, गुप्तांगाला जखमा होत्या, छातीचा भाग, उजव्या हाताची करंगळी गायब होती. इतक्या क्रूर पद्धतीनं तिला मारण्यात आलं होतं. सातत्यानं होणाऱ्या एकसारख्या हत्येच्या घटना पाहिल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. तपास यंत्रणांनी कंबर कसली आणि त्यांना सगळ्या हत्येंच्या मागची एक कॉमन लिंक सापडली. त्या अनुषंगानं त्यांनी 18 जून 1973 ला उत्तमराव बारहाते, रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडू भागोजी काळे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यापैकी उत्तमराव बारहाते हा मानवतमधला सर्वात श्रीमंत व्यक्ती. गावात त्याची शेती, मोठा वाडा आणि व्यापार होता. तो नगराध्यक्षपदीही होता. तर रुक्मिणी भागोजी काळे ही पारधी समाजातील स्त्री. ती वाईट होती, पण नवऱ्याकडे न नांदता वडिलांकडे येऊन राहायची. पारधी समाजाचे हे लोक गावापासून थोडं लांब त्यांच्या वस्तीत हातभट्टीची दारू तयार करायचे. रुक्मिणी सुद्धा त्याच व्यवसायात होती. ती उत्तमरावाच्या नजरेत भरली आणि त्यानं तिच्यासाठी एक वेगळा वाडा विकत घेतला.
रुक्मिणीच्या वाड्यावर उत्तमराव रोज यायचा. तिथंही तिनं हातभट्टीचाच व्यवसाय थाटला होता. असं म्हणतात पोलिसांना त्या दारूधंद्याची आणि उत्तमराव रुक्मिणीच्या नात्याची कल्पना होती. पण हे संशयित आरोपी अटकेत असले तरी गुन्ह्याची उकल होत नव्हती, कारण ते चौघे अटकेत असतानाही मानवतमध्ये पाचव्या महिलेचा खून झाला. कलावती बोंबले या 32 वर्षीय विवाहितेचा खून झाला. कलावतीला मूलबाळ नव्हतं. खून झालेल्या स्त्रियांच्या मृतदेहांची अवस्था पाहता या हत्याकांडामागे काळी जादू, नरबळी वगैरे सारखा प्रकार असण्याची शक्यता होती. पोलिसांचा संशय वाढल्यानंतर त्या दृष्टीनं तपासाची पावलं टाकली, पण पाचव्या हत्येनं आणखी गूढ वाढलं. बोंबले पाठोपाठ पुन्हा एक 10 वर्षांची मुलगी बेपत्ता झाली आणि तिचाही छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. दरम्यान 6 खून झाले तरी पोलिसांना कसलीही खबरबात लागत नव्हती. दरम्यान अटकेनंतर 1.5 महिन्याच्या आत म्हणजेच 30 जुलै 1973 रोजी उत्तमरावांसह चौघांची जामिनावर सुटका झाली होती. पण हत्यांचं सत्र थांबलं नव्हतं. विधानसभेत त्याचे पडसाद उमटले. तत्कालीन गृहमंत्री शरद पवार यांनी मग त्या प्रकरणी लक्ष घालून मुंबईतून CID आणि इतर वरिष्ठ अधिकारी मानवतला पाठवून दिले. मुंबईचे पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी, राज्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक NM Waghmare तसंच क्राईम ब्रांचमधीलच अधिकारी विनायक वाकटकर यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या हत्याकांडाच्या तपासाची जबाबदारी देण्यात आली. पण त्यानंतरही डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोंडीबा रिळे नावाच्या गावकऱ्याचा खून झाला. दरम्यान त्या प्रकरणी पोलिसांनी रुक्मिणी काळेच्या बहिणीला म्हणजेच समिंदरीला कोंडीबा रिळेच्या हत्येच्या संशयावरून अटक केली आणि तिथून थोडं थोडं मानवतचं गूढ उकलायला सुरुवात झाली. दरम्यान 4 जानेवारी 1974 रोजी या एकाच दिवशी मानवत हत्याकांडातील शेवटचे 3 खून झाले आणि मानवतसह तपास अधिकारी हादरून गेले, कारण एकाच कुटुंबातील तिघींची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याबद्दल मिळालेली माहिती अशी की हरिबाई ज्ञानोबा बोरवणे ही 35 वर्षांची महिला, तिची 9 वर्षांची तारामती आणि तिच्याहून छोटी कमल या 2 लेकींना घेऊन शेतावर नवऱ्याला भाकर द्यायला निघाली होती. 9 वर्षांची तारामती आईच्या पुढे बांधावरून निघाली होती आणि हरिबाई डोक्यावर शिंद्याचं टोपलं कडेवर कमलला घेऊन मागून चालत होती. त्याचवेळी मागून कुऱ्हाडीचा घाव थेट हरिबाईच्या डोक्यात बसला. ती कोसळली. पुढं तिच्या दोन्ही मुलींसोबतही तेच झालं आणि हे सगळं कांड उमाजी पिते नावाच्या एका व्यक्तीनं पाहिलं. पुढं जाऊन तोच एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पुढं मानवत खून खटल्यात महत्वाचा दुवा ठरला. पण त्या तिहेरी खून प्रकरणानं मानवतमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. दुसऱ्या दिवशी अख्ख्या शहरानं कडकडीत बंद पाळला. त्यानंतर तत्कालीन पोलीस महानिरीक्षक AG राज्याध्यक्ष तात्काळ मानवतमध्ये दाखल झाले आणि वेगानं अटक सत्र सुरू झालं असं पत्रकार आणि लेखक देऊळगावकर सांगतात. 4 जानेवारीला झालेल्या तिहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर 2च दिवसांनी गणपत साळवे या मांत्रिकाला बारामतीहून अटक केली. पुढं त्यानं जो कबुली जबाब दिला त्यानं सगळ्यांच्या काळजात धस्स झालं. देऊळगावकरांनी त्यांच्या पुस्तकात त्या मांत्रिक गणपत साळवेची सगळी साक्ष लिहिलेली आहे. रुक्मिणीच्या वाड्यातला कथित मुंजा आणि पिंपळाचं झाड त्या सगळ्या हत्याकांडामागचं थोतांड असल्याचं उघड झालं. मंडळी, आजही ग्रामीण भागात आणि खास करून कोकणात मुंजा नावाच्या कथित भूताची पूजा केली जाते. हा मुंजा कोण ते तुम्ही आत्ताच आलेल्या मुंजा सिनेमात पाहिलं असेल. ज्या अविवाहित ब्राह्मण तरुणाचा लहान वयात मृत्यू होतो त्याचं पुढे जाऊन मुंजा भूत होतं असा समज आहे. दरम्यान 60 वर्षांच्या गणपतने त्याच्या साक्षीत मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचं रक्त लागेल असं उत्तमरावांना सांगितल्याचं कबूल केलं. तो म्हणाला, मी मांत्रिक आहे, शकून सांगतो. उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी मला वाड्यावर बोलावलं होतं. वाड्यात असलेलं गुप्तधन मिळवण्यासाठी उपाय सांगा आणि रुक्मिणीला मूल होत नाही त्यावर उपाय सांगा असं त्यांनी विचारलं. तेव्हा त्या वाड्यातल्या मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचा बळी द्यावा लागेल, तिच्या रक्ताचा नैवेद्य लागेल असं मी त्यांना सांगितलं. सोपान आणि शंकर या उत्तमरावांच्या नोकरांनी रक्त आणायचं ठरलं. त्यांनी आणलेल्या रक्तानं उत्तमराव रुक्मिणी यांनी सुद्धा पूजा केली. अंगावर शहारा आणणारी साक्ष गणपतने दिली आणि माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज केला. त्याच्याबरोबर आणखी एक आरोपी शंकर काटे हा देखील माफीचा साक्षीदार ठरला. त्या दोघांशिवाय शेवटचे 3 खून होताना पाहणारा उमाजी पितळे याची साक्ष ग्राह्य धरण्यात आली. दोन्ही माफीच्या साक्षीदारांनी दिलेल्या कबुली जबाबातून उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी काळे यांनी पुत्रप्राप्तीसाठी आणि गुप्तधन मिळण्याच्या हेतूने हे सगळे खून करून घेतल्याचं स्पष्ट झालं. पुढे जिल्हा सत्र न्यायालयानं 20 नोव्हेंबर 1975 रोजी त्या बहुचर्चित खटल्याचा निकाल दिला. एकूण 18 आरोपींपैकी एकाचा खटला सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला. रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्यात सांगण्यावरून हत्या झाली. पोलीस तपासात 11 स्त्रियांचे खून हे गुप्तधनाच्या लालसेपायी आणि बंद झालेली मासिक पाळी पुन्हा सुरू होऊन मूल व्हावं म्हणून केल्याचं उघड झालं. म्हणून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याबरोबर प्रत्यक्ष मारेकरी असलेल्या सोपान थोटेलाही फाशीची शिक्षा सुनावली गेली. दगडूसह इतर 4 साथीदारांना जन्मठेप झाली. तर समिंद्री म्हणजेच रुक्मिणीची बहीण आणि खुनाच्या कटात मदत करणारे इतर 10 जण पुराव्याअभावी मुक्त झाले. पण मंडळी, फाशीची शिक्षा ऐकल्यावरही उत्तमराव आणि रुक्मिणी निवांत होते. त्यांना जराही पश्चाताप नव्हता. उत्तमरावानं तर न्यायालयातून बाहेर पडण्यापूर्वी चक्क खिशातून तंबाखू काढून हातात शांतपणे मुळून बारही लावला असं पत्रकार शरद देऊळगावकर यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय. दरम्यान पुढे फाशीच्या शिक्षेविरुद्ध उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी यांनी उच्च न्यायालयात अपील केलं. प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट BG Kolse Patil हे आरोपींचे वकील होते. त्यांनी बारहातेंची बाजू मांडली.
हायकोर्टानं बारहाते आणि रुक्मिणी यांच्या विरुद्धचा परिस्थितीजन्य पुरावा अमान्य करत त्यांना पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं. सरकारतर्फे त्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली, पण सर्वोच्च न्यायालयानंही उच्च न्यायालयाचाच निर्णय कायम ठेवला. 18 मार्च 1976ला उत्तमराव आणि रुक्मिणी निर्दोष सुटले. त्याच दिवशी रुक्मिणीला मूल झालं. मुलीचं नाव कीर्ती ठेवण्यात आलं. पुढं उच्च न्यायालयानं सत्र न्यायालयाच्या शिक्षेत आणखीही बदल केले. दगडू काळे, देव्या चव्हाण, सुकल्या चिंत्या आणि वामन अण्णा या चौघांना देखील जन्मठेपेऐवजी मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. त्यावेळी संशयाचा फायदा देत वामन अण्णाची फाशी रद्द करण्यात आली आणि त्याला मुक्त केलं गेलं. बाकी चौघांची फाशीची शिक्षा ही कायम ठेवण्यात आली. केवळ माफीच्या साक्षीदाराची साक्ष ग्राह्य धरता येणार नाही, कारण इतर कुठलाही पुरावा सरकारला सादर करता आलेला नाही, असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं आणि उत्तमराव रुक्मिणीची सुटका झाली. मानवत हत्याकांडावर 4 जणांच्या फाशीनंतर कायदेशीररित्या पडदा पडला. पण पुढं 26 ऑगस्ट 1989 रोजी म्हणजेच घटनेच्या जवळपास 15 वर्षांनी पत्रकार शरद देऊळगावकर यांनी उत्तमराव बारहातेची मुलाखत घेतली. त्यावेळी उत्तमराव आणि रुक्मिणी तिच्या 12 वर्षांच्या मुलीसह वाड्यात आनंदानं नांदत होते, असं देऊळगावकरांनी लिहिलंय. मी निर्दोष आहे हे पटवून देण्यासाठी मला 4.5 लाख रुपये खर्च करावे लागले. केवळ पोलिसांच्या प्रतिष्ठेसाठी 4 माणसं फासावर चढवण्यात आली. पैसा नसता तर मी सुद्धा फासावर गेलो असतो, असं त्यावेळी वयाच्या 70त असणाऱ्या बारहातेंनी वाक्य वापरली होती. पुढे उत्तमराव बारहाते 2011 मध्ये वयाच्या 92व्या वर्षी मरण पावले. शरद देऊळगावकर यांनी मानवत हत्याकांड या नावानं त्या प्रकरणाची विस्तृत माहिती आणि खटल्याचं कथन करणारं पुस्तक लिहिलंय. नुकतंच मानवत मर्डर या सिरीजचा टीजर समोर आलाय. त्या सिरीजमध्ये दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर इन्स्पेक्टरच्या भूमिकेत, तर मकरंद अनासपुरे, सोनाली कुलकर्णी व्हिलनच्या भूमिकेत आहेत. तसंच सई ताम्हणकर, किशोर कदम यांच्याही महत्वाच्या भूमिका आहेत. आशिष बेंडे यांनी सिरीजचं दिग्दर्शन केलंय, तर निर्मिती महेश कोठारे आणि आदिनाथ कोठारे यांची आहे. सोनी लिव्ह या OTT प्लॅटफॉर्मवर येत्या 4 ऑक्टोबरला ही सिरीज प्रदर्शित होणार आहे. मंडळी, एखाद्या गावाचं किंवा शहराचं नाव तिथल्या वैशिष्ट्यासाठी लक्षात राहतं, पण मानवत म्हटलं तर आजच्या लोकांच्या ओठी हत्याकांड किंवा खून खटला इतकेच शब्द येतात. त्यावरून तुम्ही या प्रकरणाच्या चर्चेचा अंदाज लावू शकता. बाकी तुम्ही मानवत हत्याकांडाची सिरीज पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.